चिखली यात्रेला येणाऱ्या सर्व भाविकांचं सहर्ष स्वागत शुभेच्छुक चिखली गावचे लोकनियुक्त सरपंच रोहित पाटील उपसरपंच शारदा कांबळे ग्रामसेवक सतीश पाहणारे तसेच प्रयाग चिखली ग्रामपंचायत सर्व सदस्य ग्रामपंचायत अधिकारी कर्मचारी व ग्रामस्थ प्रशांत कोरडकर हा कुठला हा नागपूरचा गृहस्थान मुख्यमंत्र्यांकडे आहे हा सापडत कसा मग स्थापनाचा त्यांनी हायकोर्टमध्ये अपील करून त्याचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे शिवरायांचा संभाजीरायांचा अपमान करायचा धमक्या द्यायच्या इतिहासानं आमच्या इतिहास तज्ञ लोकांना आमचा इतिहास सावडला की कुठली पद्धत चाललेली आहे कुठल्या दिशेला हा महाराष्ट्र चाललेला आहे आमचा हा आणि म्हणून जे आमचं ठरलेलं आहे माझं मत मी मांडलं होतं की अशा वेळी जर ग्रह खात्याचे प्रमुख येत असतील मुख्यमंत्री असतील तर कोल्हापूर बंद आपल्या भावना आपण व्यक्त करणं गरजेचं आहे परंतु इंडिया आघाडीचं मत सगळ्याच असं आहे की उद्या परवा दोन तीन परीक्षा सुरू आहेत आणि त्यामुळे कोलावर बंद करता विद्यार्थ्यांनी नुकसान होऊ नये कोलावर बंद वगळून त्यांना आपण काळे झेंडे दाखवायचा आपण निषेध केलेला आहे एकत्रित मोठ्या प्रमाणात आणि करायला करायचा त्याला कुठल्याही महिने मध्ये जेरबंद करा त्याचा बंदोबस्त करा ही मागणी आमची कायम आहे आणि त्यांनी या ज्या आधी तरी केलं तर आम्हाला आनंद त्याचा आम्ही स्वागत केलं ठिकाण ते आता कुठल्या मार्गाने येत आहेत वारण्या मार्गाने येत आहेत पंढाळ्या मार्गाने येत आहेत कुठल्याही ठिकाणी आलं आणि किती पोलीस बंदोबस्त आला तर आमचा हा निषेध लिहिल्या आघाडी वतीन निश्चित करणार आलं चालू